नमस्कार, ARK@Foodies to use own time या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. ही आरोग्यासाठी खूप छान असते, त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा तरी ही भाजी आपण घरी बनवायलाच हवी. तर चला बनवूया, करूया सुरुवात शेपूची भाजी बनवायला. त्यासाठी मी एका कढईमध्ये पळी तेल घेतलेले आहे आणि तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर मी त्यात हिरवी मिरची आणि भरपूर असे कांदे टाकून ते परतून घेणार आहेत. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर मी हिरवी मिरची टाकले आहेत. हिरव्या मिरच्या मी 4-5 घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट पाहिजे असेल तर तुम्ही आणखी जास्त टाकू शकता आणि कांदे मात्र भरपूर टाकायला पाहिजे, कारण की कांद्यामुळेच त्या शेपूच्या भाजीला चांगली चव येते. असे मी भरपूर कांदे घेतलेले आहेत आणि त्याला व्यवस्थित परतून घेणार आहे लाल होतपर्यंत. काय असते, कांदे व्यवस्थित परतले गेले, लालसर झाले तर शेपूची भाजी एकदम चवीला लागते. थोडा गोडवटपणा येतो कांद्याने, पण छान लागतं. आता ही भाजी मी धुवून व्यवस्थित चिरून घेतलेली आहे शेपूची भाजी. आणि तोपर्यंत आपले कांदे व्यवस्थित होत आहे. आता आपले कांदे लाल होत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपले कांदे आता लाल झालेले आहेत बघा. आता त्यात अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच मीठ टाकणार आहे आणि परत थोडेसे परतून घेणार आहेत, कारण की मीठ टाकल्याच्या नंतर आपले कांदे थोडं पाणी सोडतोय, ते पाणी सुकू द्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित परतून ते पाणी आटू द्यायचे आहे. आणि नंतर काय होतं, मग पाणी हे व्यवस्थित हे झालं की त्यामध्ये शेपूची भाजी टाकायची आपली जी चिरलेली आहे ती, आणि परत व्यवस्थित परतून घ्यायचं. काय होतं, शेपूची भाजी त्यामध्ये टाकलं की त्याला थोडं पाणी सुटतं, ते पाणी आपल्याला सुकू द्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे 10-15 मिनटं.
आणि अशी आपली छानशी अशी पौष्टिक आणि आरोग्यदायी आपली शेपूची भाजी तयार होणार. ही भाजी चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत पण छान लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असेल तर माझ्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.